कोल्हापूरची 36 वर्षीय हत्तीण महादेवी म्हणजेच माधुरी, जिला कोल्हापूरच्या नांदणी गावातील जैन मठामध्ये ठेवण्यात आलेलं होतं. पण तिचं तिथे वास्तव्य होतं, पण तिला आता जामनगरमधील vantaraa च्या संस्थेत Radhekrishna temple elephant welfare association म्हणजे ट्रस्टमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. हा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला होता आणि त्याच्यानंतर मुंबई उच्च न्यायालयामध्ये याला चॅलेंज केलेलं होतं, पण मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा हा निर्णय कायम ठेवलेला आहे आणि तिला आता कोल्हापूरमधून नांदणीमधून vantaraa मध्ये पाठवण्यात आलं आहे. पण या गोष्टीमुळे काय झालंय तर तिथल्या स्थानिकांच्या भावना खूप मोठ्या प्रमाणात दुखावल्यात. सगळ्या गोष्टींबद्दल त्यांनी आंदोलनं सुद्धा केली आहेत आणि चक्क त्यांनी जिओ आणि अंबानींच्या रिलायन्सला सुद्धा बॅन केलेला आहे आणि नागरिकांनी प्रचंड प्रमाणामध्ये रोष व्यक्त केला. मूक मोर्चा काढून त्या हत्तीणीच्या माघारी येण्यासाठी किंवा तिला परत पाठवण्यासाठी आंदोलनं करतायत, मूक मोर्चा काढतायत. पण या सगळ्या भावना ज्या नागरिकांच्या दुखावलेल्या होत्या त्याच्यामध्ये PETA म्हणजे PETA ही अशी संस्था आहे जी प्राण्यांच्या कल्याणासाठी कार्य करते, प्राण्यांच्या हक्कासाठी कार्य करते. तर ती जी संस्था आहे त्याला सुद्धा बॉयकॉट करण्याचा नागरिकांनी ठरवलेलं होतं. म्हणजे यावरती त्याच्यावरतीही ताशेरे ओढले गेले होते की PETA ने तरी हा निर्णय घ्यायला नव्हता पाहिजे किंवा या गोष्टीला सपोर्ट नव्हतं करायला पाहिजे. तर PETA वरती सुद्धा खूप लोकांचा राग आहे हे लक्षात आल्यानंतर PETA ने आता एक आर्टिकल प्रसिद्ध केलं आणि त्यांनी बाजू मांडली की नेमकं ते त्या या गोष्टीला सपोर्ट का करतात आणि जे मुंबई उच्च न्यायालयामध्ये पॉइंट्स ठेवण्यात आलेले होते PETA कडून की त्या हत्तीणीला जास्त vantaraa ची गरज का आहे नांदणीपेक्षा, तर त्यांनी काही पॉइंट्स दिलेले आहेत ते आपण इथे स्क्रीनवरती बघू शकतो की आर्टिकल जारी केलंय आणि त्यांनी त्याच्यामध्ये जी कारणं होती PETA कडून जी कारणं होती ती देण्यात आलेली आहेत. आता एक आर्टिकल जारी करून ज्याच्यामध्ये आपण पहिलं कारण आहे ते म्हणजे 2017मध्ये PETA ने सांगितलंय की मठाचे जे मुख्य पुजारी होते त्यांच्यावरती या हत्तीणीनेच हल्ला केलेला होता आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. तर त्याच्यामध्ये असं त्यांचं म्हणणं आहे की त्या पुजाऱ्यांच्या हल्ल्याच्या वेळेस तिची मानसिकता म्हणजे मानसिक स्थिती ही बिघडलेली होती, त्यामुळे तिथे तिला ठेवणं हे तिच्यासाठी सुद्धा चांगलं नव्हतं आणि ते नागरिकांसाठी सुद्धा धोकादायकच आहे. त्यामुळे असा कोर्टाचा आदेश आहे की तिची मानसिक स्थिती खराब असल्यामुळं तिला vantaraa ची म्हणजेच नागरिकांमध्ये न ठेवता दुसऱ्या हत्तींसोबत किंवा मोकळं आयुष्य जगण्याची तिला गरज आहे. तर या बाबतीत PETA इंडियाने आणि महाराष्ट्र वन विभाग आणि सर्वोच्च न्यायालयानं नियुक्त केलेले उच्चस्तरीय समितीकडे म्हणजे HPC कडे महादेवीच्या आरोग्य बाबतीत आणि मानसिक स्थितीच्या बाबतीमध्ये एक चिंता मोठी व्यक्त करण्यात आलेली होती PETA कडून. तर महादेवीच्या सांधेदुखी म्हणजे महादेवी जी आहे तिला सांधेदुखीचा सुद्धा त्रास होता असं नमूद करण्यात आले. म्हणजे तिच्या चाचण्या झाल्या, त्याच्यानंतर तिच्यामध्ये सांधेदुखी आणि इतर आजार जे आहेत त्यांची पार्श्वभूमी तिची मोठ्या प्रमाणात असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तर तिला सुरक्षित आणि आरामदायक पद्धतीचं लाईफस्टाईल देणं हे खूप गरजेचं होतं असं त्यांचं म्हणणं आहे. तसंच हत्ती हा बुद्धिमान आणि भावनिक तसंच सामाजिक प्राणी आहे. तर तिला साखळ्यांपासून मुक्तता हवी होती, कारण की तिला तिथे साखळ्यांनी बांधून ठेवलं जात होतं असं त्यांचं म्हणणं आहे पेटाचं. सोबत आणि तिच्यासोबत माणसांची गरज असण्यापेक्षा दुसऱ्या हत्तींची तिला संगत खूप गरजेची असल्याचं पेटाचं म्हणणं आहे. आणि तिला एका भीतीविना आयुष्य देणं सुद्धा खूप गरजेचं असल्याचं पेटाचं म्हणणं आहे. तर हे सुद्धा एक कारण महत्वाचं त्यांनी इथे दिलेलं आहे. त्याच्यावर तिसरा मुद्दा पेटाने असं सांगितलंय की तिला तिथे मठामध्ये ना, जैन मठामध्ये शेडमध्ये, कॉन्क्रीटच्या शेडमध्ये म्हणजेच कॉन्क्रीट सिमेंटच्या वातावरणामध्ये बांधून ठेवण्यात येत होतं, साखळ्यांनी तिला बांधून ठेवलं जात होतं. त्यामुळे तिचे आजार हे वाढत होते. तिला फूट रॉड, वाढलेली नखं आणि सांधेदुखीचा हा तिचा त्रास वाढतच होता आणि तो कुठेतरी तिच्या मानसिकतेवरती, मानसिक आरोग्यावरती सुद्धा परिणाम करत होता आणि या त्रासामुळे तिचं मानसिक आरोग्य हे खूप धोक्यात आलेलं होतं असं सुद्धा पेटाचं म्हणणं आहे. तर त्याच्या पुढच्या पॉइंटमध्ये पेटाने असं म्हटलंय की तिला मोहरम सारख्या कार्यक्रमांमध्ये किंवा इतर सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये वापरलं जात होतं, म्हणजे तिचा वापर करून घेतला जात होता, मनोरंजनासाठी असेल किंवा एखादी धार्मिक विधी करण्यासाठी असू दे, तिचा वापर केला जात होता, जे तिच्या आरोग्यासाठी चांगलं नव्हतं, कारण की तिला त्रास आहे, संधिवाताचा वगैरे त्रास आहे आणि तिची मानसिक स्थिती सुद्धा तेवढी व्यवस्थित नाहीये. तर पेटाचं असं म्हणणं आहे की तिला वनतारामध्येच का दिलं पाहिजे, तर त्याचा सुद्धा त्यांनी एक पॉईंट इथे एक्सप्लेन केलेला आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय की वनतारामध्ये महादेवीला साखळ्यांशिवाय, शस्त्रास्त्रांशिवाय किंवा इतर कोणत्याही धाकाशिवाय, म्हणजे कुणाच्याही धाकाशिवाय आणि इतर प्राण्यांच्या संगतीत किंवा इतर हत्तींच्या संगतीमध्ये तिला दर्जेदार असं आयुष्य मिळेल ज्याची ती हक्कदार आहे आणि तशी सध्या तिला गरज पण आहे असं पेटाचं म्हणणं आहे. तर आणखीन तिचा जो संधिवाताचा त्रास आहे त्याच्यावरती सुद्धा हायड्रोथेरपी तिच्यावरती तिथे केली जाईल, त्याच्यामध्ये दर्जेदार डॉक्टर तिथे उपलब्ध असतील आणि ते तिच्यावरती ती थेरपी करतील, ज्याच्यामुळे तिचा संधिवाताचा जो त्रास आहे तो सुद्धा कमी होईल आणि त्याच्यासाठी तिला तिथे ट्रीटमेंटची चांगली गरज आहे आणि तिची चांगली ट्रीटमेंट तिला vantaraa नक्कीच देऊ शकतं असं पेटाचं म्हणणं आहे. तर PETA India, Federation of Indian Animal Protection Organisation आणि जैन मठाला आणि तिथल्या नागरिकांच्या भावना ज्या आहेत, ज्या दुखावल्या गेलेल्या आहेत साहजिकच, त्या ओळखून असं एक ऑफर पण दिलेली आहे की आम्ही तुम्हाला एक मेकॅनिकल म्हणजे मशीनवरती चालणारा हत्ती देतो, म्हणजे कृत्रिम हत्ती जो असेल तो आम्ही देऊ, जो त्या हत्तीणीची उणीव थोड्याफार प्रमाणामध्ये भरून काढेल आणि जिथे त्या हत्तीणीचा उपयोग होत होता, म्हणजे प्राण्यांना जो तिथे तिला थोडाफार त्रास दिला जात होता तो त्रास वाचेल आणि तुमची जी गरज आहे ती पण भागली जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांनी एक मेकॅनिक मशीनवरती चालणारा हत्ती सुद्धा देण्याचं इथे सांगितलेली आहे किंवा ऑफर दिलेली आहे. तर या सगळ्या गोष्टींमध्ये आता दिसून येतंय की PETA ने त्यांची बाजू मांडलेली आहे इथे कुठेतरी आणि नागरिकांचा जो रोष होता, राग होता, त्यांना समजून सांगण्याचा या आर्टिकलमधून त्यांनी एक प्रयत्न केलेला दिसून येतोय. तर आता या सगळ्याबद्दलच्या तुमच्या भावना काय आहेत? म्हणजे PETA ने जे आर्टिकल प्रसिद्ध केलेलं आहे तर त्यांचं जे म्हणणं आहे, जे आता मी एक्सप्लेन केलं ते त्यांचे जे पॉईंट्स आहेत ते कितपत व्हॅलिड वाटत आहेत तुम्हाला, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जे आता हत्तीणीच्या बद्दल आपण ऐकतोय की तिला PETA ने जसं सांगितलंय की वनताराचीच गरज होती, तर हे त्यांचं म्हणणं बरोबर आहे का? आणि का हत्तीणीला परत नांदणीमध्ये आणलं पाहिजे, कारण की नागरिक अजूनही त्याच्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि ते याच्यासाठी प्रयत्न करत आहेत. स्वाक्षरी मोहीम घेतली जाते, खूप नागरिकांनी त्याच्यावरती सही करून त्यांनी परत आणण्यासाठी राष्ट्रपतींकडे सुद्धा निवेदन पाठवलेलं आहे. तर तिला तिथून परत आणलं पाहिजे का तिला तिथेच ठेवलं पाहिजे, याबद्दलच्या तुमच्या भावना काय आहेत ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.